Shri Swami Samarth. पितृपक्ष सुरू झालेला आहे. भरणी श्राद्ध देखील झाले. आता ह्या पितृपंधरवड्यामधील आणखीन एक महत्त्वाचा दिवस म्हणजे अविधवा नवमी. 15 सप्टेंबर 2025 रोजी ही अविधवा नवमी आपण साजरी करणार आहोत. या काळामध्ये आपण फक्त मृत स्त्रियांची नवमी साजरी करत असतो. त्यालाच आपण अविधवा नवमी, आहेव नवमी, मातृनवमी असं म्हणत असतो. मग ही अविधवा नवमी म्हणजे नेमकं काय, या दिवशी काय करायचं असतं, ही कोणी करायची असते आणि कशी करायची असते, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित समजून घ्या आणि त्या पद्धतीनंच अविधवा नवमीला तुम्ही पितरांचं पूजन करा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की ह्या दिवशी कोणाचं श्राद्ध करतात. तर मुख्यतः हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करत असते. याला सौभाग्यवती श्राद्ध असं देखील म्हटलं जातं. गरुड पुराणामध्ये याबद्दल जास्त विश्लेषण केलेलं आहे. त्यानुसार श्राद्ध पंधरवड्यामधील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथी असते. यालाच आपण अविधवा नवमी, मातृनवमी असं देखील म्हणत असतो. गरुड पुराणामध्ये या दिवशी माता, बहिणी आणि मुलींचं श्राद्ध केलं जातं. या पुराणामध्ये मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचंच असतं असा स्पष्ट उल्लेख आहे. आणि विधीनुसार श्राद्ध केल्यानं मृत महिलांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या घरामध्ये समृद्धी येत असते. यावर्षीची अविधवा नवमी म्हणजेच कृष्ण पक्ष नवमी ही सोमवारी 15 सप्टेंबरला असणार आहे. या नवमीचा प्रारंभ हा सकाळी 3:06 सुरू होणार आहे आणि ह्या नवमीची समाप्ती ही 16 सप्टेंबर 2025ला पहाटे 1:31 संपणार आहे. ही नवमी तिथी तुम्हाला 15 सप्टेंबरलाच करायची आहे. आता आपण जाणून घेऊया की अविधवा नवमी कोणासाठी करायची असते. तर हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील आदराचा भाव तेवढाच वाढलेला आहे. मात्र शक्यतो अविधवा नवमीला या स्त्रियांचा सन्मान केला जातो. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रियांसाठी केलेलं हे श्राद्ध असतं. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झालं असता तिच्या मुलांनी पितृपक्षामधील नवमीस पार्वणा विधीनं अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी सांगितलेलं आहे. आहेवपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून केली जाते. कालांतरानं तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा हा सधवा हाच राहतो. त्यामुळं तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षामध्ये अविधवा नवमीचं श्राद्ध मुलांना पुढं चालू ठेवायचं असतं. जेव्हा श्राद्धकर्त्याचं निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचं श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचं श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही.
मुलाची जर मुंज झालेली नसली तरीही त्याला हा श्राद्ध करण्याचा अधिकार असतो. जर मुलगा नसेल तर अविधवा नवमीचं श्राद्ध पतीनं स्वतः केलं तरी देखील चालेल. साधारणतः पतीच्या निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबामधून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अध्यायामधून सोडून निघून जाताना स्त्रियांच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी आणि कुटुंबाची काळजी तिथंच राहून जाते. तिचा आत्मा हा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध हे आवर्जून केलं जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करताना तिनं उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देत असतो. हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. त्यामुळं तिथं दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली ही तिथी आहे. आणि तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रमाणे प्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीमध्ये जपला जातो. आता ही जी आपण आहेव नवमी करणार आहोत ती कशा पद्धतीनं करायची आहे त्याचा विधी आता मी तुम्हाला सांगत आहे. नवमी तिथीला तुम्हाला सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. सूर्याला जल अर्पण करून देवघरामध्ये पूजा करायची आहे. पितरांचं श्राद्ध आपण दुपारी 12च्या सुमारास करतो, त्याचप्रमाणे नवमी तिथीचं हे श्राद्ध देखील तुम्हाला दुपारी 12 वाजताच करायचं आहे. धूप देण्यासाठी तुम्हाला खीरपुरी, भाज्या किंवा इतर सर्व पदार्थ बनवायचे आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही घराबाहेर रांगोळी काढू शकता. त्यानंतर दुपारी गाईच्या शेणापासून बनवलेली गोवरी जाळून त्यामधून धूर निघणं थांबलं की निखाऱ्यावरती तुम्हाला गूळ, तूप, खीरपुरी अर्पण करून कुटुंबातील सर्व मृतविवाहित स्त्रियांचं ध्यान करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे धूप ध्यान करायचं आहे हे लक्षात ठेवा. धूप ध्यान करताना ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर ताटामध्ये पाणी घेऊन पितरांना अंगठ्याने पाणी अर्पण करायचं. काळी तीळ, तांदूळ, दूध, पांढरी फुले हातात पाण्यासोबत ठेवल्यास बरं होईल. धूप ध्यानासाठी पितळेची किंवा तांब्याची भांडी वापरलं तर उत्तम. आणि अशा प्रकारे धूप ध्यान पूर्ण होते. ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या घराबाहेर गाय, कावळे आणि कुत्रे असतील तर त्यांना अन्न ठेवायचे आहे. यालाच आपण पिंडदान असं देखील म्हणतो. यासोबतच तुम्ही एका सवाष्ण स्त्रीला या दिवशी जेवायला घालायचं आहे. या दिवशी तुम्ही लाल साडी, बांगड्या, कुंकू, दागिने, अन्नधान्य, पैसे, पादत्राणे, छत्री अशापैकी तुमच्या शक्यतेनुसारच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही ह्या गरजू स्त्रीला द्यायच्या आहेत. ज्या स्त्रीला तुम्ही यासाठी जेवायला बोलवलेलं आहे त्या सवाष्ण स्त्रीला तुमच्या शक्यतेनुसार किंवा तुमच्या क्षमतेनुसार अशा वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत.
मैत्रिणींनो, अविधवा या शब्दाचा अर्थ विधवा नाही असाच होतो. म्हणून अविधवा नवमीचा विधी हा सुमंगली म्हणून मरण पावलेल्या स्त्रियांसाठी केला जातो. हा विधी मृत्यूनंतर विवाहित स्त्रीच्या आत्म्याला शांती देत असतो आणि त्या बदल्यात त्या स्त्रीचा तिच्या संततीवरती आशीर्वाद राहतो. हिंदू शास्त्रानुसार मुथाईचा पती जिवंत असेपर्यंत अविधवा नवमी पाळली जाते. हा विधी त्या वडिलांच्या मृत्यूनंतर पाळला जाऊ नये म्हणून अविधवा नवमी श्राद्ध कर्म हे फक्त महिला पितरांसाठीच केलं जातं. जर कोणत्याही कारणास्तव एखादी व्यक्ती अविधवा नवमी विधी करण्यास चुकली तर श्राद्ध महालय अमावस्येला करता येऊ शकतं. त्यालाच आपण सर्वपित्री अमावस्या असं देखील म्हणतो. संसार अर्ध्यामधून सोडून ज्या स्त्रिया मध्येच मरण पावतात अशा स्त्रिया त्यांच्या अपूर्ण इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी यातच अडकून राहतात. गेलेल्या स्त्रीचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून आपण हे श्राद्ध करायलाच हवं. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठीच राखून ठेवलेली आहे. इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या शास्त्रामध्ये आहे. या दिवशी आपल्या दिवंगत सवाष्ण स्त्रियांचं श्राद्ध केल्याने आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी तुम्ही गरीब ब्राह्मण स्त्रीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून जेवण दिलं आणि अन्नदान केलं तर अतिशय उत्तम. त्यांचा आशीर्वाद आपल्या मुलांबाळांवरती राहील आणि आपला पुढील उर्वरित आयुष्य हे सुखासमाधानाने जातं. तर अशा पद्धतीनं जर तुमच्या घरामध्ये अशी कोणती स्त्री मृत झाली असेल तर तुम्ही अविधवा नवमीचं श्राद्ध हे नक्की करा, कारण की ते तितकंच पुण्यदायी देखील आहे. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.